नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 3/5/2025 सोलापूर व पुणे गुलटेकडी कांदा भाव पाहूया. चला तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. आवक 23,589, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सरासरी दर 1200 ते 1300 रुपये. पुढील मार्केट पुणे गुलटेकडी येथील पाहूया. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील आवक 70 गाडी, किमान दर 500, कमाल दर 1100 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.